हे जे सगळे आर्किटेक्ट्स आणि इंटिरियर्स आहेत हे mentalstress चे जे प्रकारचे काम आहेत खूप जास्त करतात, त्यामुळे त्यांना विरंगुळा हवा आहे.
कि हमको bowling इवेंट करना है for architects and interior designers. So bowling एक ऐसा इवेंट है जहाँ पर बहुत सारा माइंड, हैंड एंड आपका कैलकुलेशंस, ये सारा कोऑर्डिनेशंस इन्वॉल्व होता है. सो, आजकल की जो हसल बसल लाइफ है जिसमें टेंशन ये भर भर कर है लोगों के लाइफ में, so this is a great, आप बोल सकते हैं एक ब्रेक मिलता है from the regular life.
चौदा आणि पंधरा डिसेंबरला शनिवार आणि रविवार सकाळी दहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हे सगळी फायनल टूर्नामेंट खेळली जाईल.
bowling जैसे इवेंट्स होंगे, गोल्फ जैसे इवेंट्स होंगे, you know horse riding जैसे इवेंट्स होंगे, बंकी जंपिंग जैसे इवेंट्स होंगे. तो यहाँ पे क्या होता है ना कि ओवरऑल आर्किटेक्ट्स का, इंटीरियर डिजाइनर्स का और पूरे सिटी का लाइफस्टाइल चेंज होता है, लाइफस्टाइल एलिवेट होता है.
पहिल्या तीन दिवसामध्ये सगळे आर्किटेक्ट्स एकत्र खेळणार आहेत, एकत्र प्रॅक्टिस करणार आहेत. त्याचा मागचा उद्दिष्ट हा आहे की सगळ्यांची गाठीभेटी व्हावी, ओळख व्हावी, बॉन्डिंग होतं, एकमेकांची ओळख होती, संघटित होऊन एक वेगळ्या विषयावरती त्यांना पुढं काम करायला सोपं जातं. ह्याच्या मागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्दिष्ट हा आहे की ही टूर्नामेंट झाल्यानंतर सुद्धा ते एकमेकांना फोन करू शकले पाहिजेत. एकमेकाच्या अडचणी आहेत, प्रश्न आहेत, एकमेकांना जो काही लागतोय मदत आहे, ही मदत त्यांनी करण्यासाठी जो बॉन्डिंग लागतो, जो एकमेकांची ओळख लागती, ती ह्या टूर्नामेंटमधनं आपल्याला घडवायची आहे.
The actual outcome of the event is knowing each other very well. So इस दौरान पर जब हम एक दूसरे को जानेंगे तो definitely there are many opportunities जो बाहर निकल कर आएगी and we can grow together.
हमारा शहर बनाता कौन है? यही आर्किटेक्ट्स और ये इंटीरियर डिजाइनर्स बनाते हैं. तो ऐसे स्पोर्ट्स के एक्टिविटीज के थ्रू डेफिनेटली उनकी पर्सनैलिटी में भी एक नेक्स्ट लेवल का एलिवेशन आएगा, is what we believe.
पस्तीस महिला आर्किटेक्ट्स खेळणार आहेत, त्याचबरोबर पुरुष आर्किटेक्ट्स पण याच्यामध्ये असणार आहेत, इंटिरियर डिझायनर पण असणार आहेत. हे सगळे एकत्र खेळताना दृष्टिकोन हा आहे की पुढे जाऊन आपल्याला अशाच प्रकारची कॉम्पिटिशन स्टेट लेवल किंवा नॅशनल लेवलला कंडक्ट करायची आहे.